ना सांगितले आम्हाला मोबाईल सांभाळा आणि गॉगल्स सांभाळा.
ते ते वरनं माकडं लक्ष ठेवतात.
जपू ना मी.
हम्म.
आता आम्ही आलो आहोत उलुवातू टेम्पलमध्ये. इथे ना एक पारंपरिक केचक डान्स आम्ही पाहणार आहोत आणि सोबतच खूप सुंदर असा नजारा मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप म्हणजे खूप छान इथून व्ह्यू दिसत होता आणि मला तो ॲज it is तुमच्यासोबत शेअर करायचाच आहे. तर व्हिडिओ हा कंटिन्यू बघत राहा. अजूनही आमचा पहिलाच दिवस सुरू आहे. हा तिसरा व्हिडिओ आहे जो मी पहिल्या दिवसासाठीच शेअर करते. बालीमध्ये कोणत्याही मंदिरात तुम्ही जाणार असाल ना तर अशा पद्धतीचा हा सरांग दिला जातो, म्हणजेच एक लांब असा कपडा जो आपल्या कमरेभोवती गुंडाळायचा असतो. हे बघा, जेंट्स लोकांनी जर का गुडघ्यापर्यंतच कपडे घातले असतील तर ते पूर्ण झाकलं जावं त्यांचा पाय, म्हणून त्यांना लॉंग पीसचा कपडा दिलेला आहे. आणि मी ऑलरेडी स्कर्ट लॉंग घातलाय म्हणून मला फक्त कमरेभोवती गुंडाळायला एक छोटासा कपडा देण्यात आला आहे. चला आता आपण बघूया की आतमध्ये कसं असणार आहे.
इथे ना रामायणावरती आधारित कियाक डान्स आहे. तसंच बोलतात ना रे प्रितेश? हा
हा तसलंच आहे काय?
हा, तर तो पाहायचंय आणि सात वाजता चालू होणार आहे. आम्ही I think साडेसहा वाजता पोहोचलोय, साडेसहा वाजले तिथले.
मला असं वाटायचं की राम हे फक्त आपले आहेत, पण हे बघा इंडोनेशियामधील बालीमध्ये ही जी काही गर्दी मी आता तुम्हाला झूम करून दाखवली ना, तर तिथे रामायणावरती आधारित केचक नृत्य सादर केलं जात आहे आणि त्याच्याचसाठी ही सारी गर्दी इथं जमली आहे. आणि ते लोकेशन कोणतं आहे बघा, की उलुवती टेम्पल पाहायचं, वरून हा सुंदर नजारा पाहायचा. इतका सुंदर आहे हा, इतका सुंदर आहे की मी इथून हलायलाच तयार नव्हते. लिटरली मला ओढून नेण्यात आलं आहे की चल आपल्या शोचा टाईम होत आहे आणि आपल्याला जायचं आहे, त्या अगोदर मंदिर पाहायचं आहे. आणि हे बघा, हे सारे पुढे आहेत आणि <laughs> माझ्यासाठी ते खूप वेळ थांबले होते, त्यानंतर मला पुढं घालून घेऊन जाण्यात आलं आहे. ही जी मी वरून तुम्हाला गर्दी दाखवते तिथे ऑलरेडी तो शो सुरू आहे. हा शो संपल्यानंतर सात वाजताचा आमचा शो असणार आहे. बरं, या शोसाठी ना तिकीट असतं, जे आत्ताच एंट्री केल्या केल्या आमच्या गाईडने आम्हाला काढून दिले, बट पैसे आमच्याकडून घेतलेत, पॅकेजमध्ये इन्क्लूड नव्हतं. जवळपास चार लाख साठ हजार रुपये म्हणजेच इंडियन रुपीजमध्ये तिघांचे मिळून अडीच हजार रुपये इथे घेण्यात आलेत. पण काय नजारा आहे हा आणि काय तो डान्स आहे, तर तो मी डान्ससुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे, नक्की बघा. तुम्ही कदाचित फ्युचरमध्ये इथे गेला तर आवर्जून इथे जा, हा नजारा आणि तो डान्स बिलकुल चुकवू नका.
आहे की नाही मनाला सुकून देणारा हा निसर्गाचा आवाज? किती छान वाटत होतं. मी ना तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत आहे. माझं ना बिलकुल इतर कोणत्याही ठिकाणी लक्ष नव्हतं. मी कम्प्लिटली या जो काही हा व्ह्यू आहे, हा जो काही पाण्याचा आवाज आहे, या साऱ्याचा आनंद घेत होते. सारं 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 विसरून गेले होते. मला असं वाटत होतं की या मंदिरात इथेच या देवाच्या सेवेसाठी कायमचं राहावं की काय. म्हणजे लिटरली मी ना हिप्नोटाईज झाले होते इथे येऊन, असं म्हणू शकता तुम्ही. आहे की नाही सुंदर नजारा? खरं खरं सांगा हा कॉमेंट करून की कसा वाटला हा तुम्हाला व्हिडिओ. मला माहिती आहे मी पहिल्यांदा बालीला व्हिजिट करत होते, त्यामुळं बऱ्यापैकी ठिकाणं कव्हर करायची होती. पण जेव्हा मी नेक्स्ट टाईम बालीला येईन ना, आणि हो येणार आहे हं मी, मी ठरवलं आहे की मी नक्कीच येणार आहे बालीला पुन्हा एकदा, तेव्हा मी निवांत अशा ठिकाणी खूप सारा वेळ घालवण्यासाठी ट्रिप करणार आहे. बाकीचं काही नाही, पण मला आवडणारी आवडलेली जी ठिकाणं आहेत ना, त्या ठिकाणी येऊन मी खूप सारा टाईम स्पेंड करणार आहे. आणि आहोंनी मला तसं सांगितलं आहे की हो आपण येऊ, नक्कीच येऊ इथे, पण तू काय आता इथे राहायची गोष्ट करू नकोस बाई, तुझी गरज आहे मला, चल परत इंडियामध्ये. बरं, हा सारा मजाक होता, मला खरंच तसं वाटत होतं, कारण निसर्गच तितका सुंदर होता हा. आणि सूर्यास्त होतोय बघा, खरं तर खूप अंधार पडलेला, बट माझ्या फोनमधून खूप असा अंधार दिसतच नाही आहे. असं वाटतंय ना की फक्त संध्याकाळ होतीये, बट नाही, कम्प्लिटली अंधारात घेतलेलं हे सारं शूटिंग होतं. उलुवातू हे जे काही टेम्पल आहे ना, याच्या ना आसपास आपण फिरू शकतो, या निसर्गाचा आनंद घेऊ शकतो, पण मेन गाभाऱ्यामध्ये जायला इथं परमिशन नाही आहे. आणि हे बघा, पहिला शो अजून संपणार आहे आणि आमच्या शोसाठी ही जमा झालेली लोकं सगळे युरोपियन लोकं आहेत यामध्ये, म्हणजे इंडियन पण आहेत, पण इंडियनच्या मानाने युरोपियन लोकांची संख्या खूप जास्त होती. शो पाहण्यासाठी योग्य जागा मिळणं तितकंच गरजेचं आहे, म्हणून लवकरात लवकर जाऊन सीट पकडायची असते. पण पहिला शो संपायलाच आज खूप सारा वेळ गेला आहे. जवळपास दोन हजार लोकं बसतील इतकी सारी इथं जागा अवेलेबल आहे.
पप्पांना बोला. बापरे, केवढी गर्दी आहे.
लहानपणापासून आपल्याला माहिती असतं की रामायण हे फक्त आपलं आहे आणि बाहेरच्या देशामध्ये येऊन इतर देशातील लोकं जेव्हा आपल्या रामायणाला, या साऱ्या कथेला इतकं सारं प्रेम देत आहेत, हे पाहून इतकं भारी वाटत होतं मला. तर या केचक डान्सबद्दल थोडक्यात मी तुम्हाला ना माहिती देते की एक्झॅक्टली हा काय आहे.
केचक डान्स म्हणजे काय, तर बालीमधील एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय असा पारंपरिक डान्स आहे. याला ना फायर डान्स म्हणूनही ओळखलं जातं. का तर या डान्समध्ये पुढे तुम्हाला फायर म्हणजे जाळ केलेला, तो विझवलेला हे सुद्धा दाखवणार आहेत. इथे तुम्ही पाहिलं असेल की सुमारे पन्नास ते सत्तर पुरुष डान्सर आले, जे कैक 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 असा ना मंत्रोच्चार करतायत. म्हणजेच रामायणाच्या कथेवर आधारित जेव्हा हे नाट्यमय सादरीकरण ते करतात ना, तेव्हा कोणत्याही इन्स्ट्रुमेंटचा किंवा वाद्याचा वापर नाहीत करत, तर ते तोंडाने मंत्रोच्चार करत आहेत आणि तेच मी आत्ता तुम्हाला ऐकवलं. आहे की नाही भन्नाट एक्सपिरियन्स? बरं, हा केचक डान्स कसा तयार झाला माहिती आहे तुम्हाला? एकोणीसशे तीसच्या दशकामध्ये बालिनी कलाकार वायन लिंबक आणि जर्मन चित्रकार वॉल्टर स्पाइस यांनी मिळून हा डान्स तयार केला आहे, विकसित केला आहे. आणि हे केचक नृत्य आपल्या रामायणावर आधारित आहे, ज्यामध्ये रावणासोबतच्या युद्धातील प्रसंग, हनुमानाचे साहस. आता इथे तुम्हाला हा हनुमान दिसतोय व्हाईट कलरचा, तर तेच आहे ती. आणि सीतेचे अपहरण यासारख्या कथा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी सादर केलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे कोणतंही वाद्य न वापरता फक्त आणि फक्त हे पुरुष लोक कैक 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 असा मंत्रोच्चार करत आहेत. खूप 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 अमेझिंग एक्सपिरियन्स होता हा, खूप भारी वाटलं. पहिलाच दिवस हा बालीमधला इतका सुंदर गेला ना आमचा, इतका छान गेला, इतका अविस्मरणीय गेला की असं वाटलं की वाह, बरं झालं आपण बालीला आलो, इतर कोणत्याही देशात न जाता. जेव्हापासून हा डान्स तयार झाला आहे आणि तो सादर केला जातो तेव्हापासून फक्त पुरुष कलाकारच हा सादर करायचे, पण दोन हजार सहापासून यामध्ये लेडीजसुद्धा सहभाग घेऊ लागले आहेत. मी ना खूप वरच्या बाजूला बसले होते, अडकले होते जाम गर्दीमध्ये. जर का मी खाली बसलेले असते ना, नक्कीच मी तुम्हाला इथे या सेंटरमध्ये या कलाकारांच्या सोबत डान्स करताना दिसले असते. इतकं म्हणजे मला ना आतून असं हे होत होतं की यार आपण जायला पाहिजे इथे डान्स करायला. आणि खूप मजा आली हा कार्यक्रम पाहायला. सगळ्यात शेवटी आता ना, अ, जाळ पेटवून हे, अ, हनुमानाने जी काही लंका पेटवली होती ना त्याच्या शेपटीने, ती दाखवणार आहेत. आणि हा प्रसंग त्यांनी शेवटी ठेवला आहे, कारण, अ, समजू शकता तुम्ही की इतका सारा अग्नी पेटवावा लागलेला आहे आणि म्हणूनच या डान्सला केचक डान्ससोबत फायर डान्स म्हणून सुद्धा ओळखलं जातं. चला आमच्यासोबत तुम्हीसुद्धा हा डान्स थोडा एन्जॉय करा. बघा की किती कष्ट घेतले यांनी आणि किती छान प्रकारे सादर करतायत.
प्रत्येक शोला असा हा जाळ केला जातो, तो विझवला जातो आणि सुरक्षिततेची पूर्णपणे काळजी घेतली जाते. आता इथे आपण डोंगराच्या वरती आहोत. याच्या बाजूला म्हणजेच हा शो जिथे सुरू आहे ना त्याच्या बाजूलाच एक्झॅक्टली दरी आहे जी मी तुम्हाला मगाशी दाखवली. आणि हा जो काही जाळ तो हनुमान उडवतोय आणि लंका पेटवतोय, अजिबात म्हणजे अजिबात त्याच्यापासून काहीही ते धोका होऊ देत नाहीत. सव्वा तास ते दीड तास एवढ्या वेळाचा हा शो असतो. चला, शो संपलाय आणि आता निघण्याची वेळ आहे. बरं, एंट्री एका साईडनी तर एक्झिट दुसऱ्या साईडनी आहे. अगदी सिस्टमॅटिकली ही सगळी गर्दी मॅनेज होते.
शो संपला. कसा होता ब्रिटिश? आवडला? एवढी गर्दी आहे बापरे.
एकंदरीत आहोंचा बड्डे आणि आमची ॲनिव्हर्सरी खूप झकास सुरू आहे, अगदी अविस्मरणीय. दिवसभराचा हा सारा थकवा मिटवायला आता डिनरसाठी आम्ही समुद्रकिनारी आम्हाला आणलं गेलं आहे. म्हणजेच हे जे काही डिनर आहे ना ते पॅकेजमध्येच दिलं आहे त्यांनी. आणि पहिलंच पहिलाच दिवस आहे आणि पहिलंच डिनर त्यांच्याकडून आहे हे. म्हणजे आजच्या दिवसभरातलं लंच आणि डिनर दोन्ही इन्क्लूड होतं. रोजचं बाकीचं डिनर नव्हतं यांच्या पॅकेजमध्ये, तर ओन्ली लंच इन्क्लूड होतं. आजचं डिनर मात्र हे एकदम स्पेशल आहे. बरं, आम्ही त्यांना कळवलंही नव्हतं हां की आहोंचा बड्डे आहे, ॲनिव्हर्सरी आहे, नाही, काहीही कळवलेलं नव्हतं.
बाय, माझ्याकडून पार्टी आहे.
ओके, मस्त ॲम्बियन्स आहे.
Happy birthday to you. Ritesh, ही आपल्या दोघांकडून पप्पांना पार्टी आहे. हॅपी? त्यांना बोलवू का थोडंसं इकडे पण वाजवा, आमचा पण इकडे बर्थडे आहे म्हणून. त्यांच्या टेबलला टेबल जॉईन करूया. सकाळपासून फिरतोय हा, अगदी सकाळी घर सोडले आणि रात्रीचं हे डिनर बीच साईडला आहे. आणि अगदी तुम्ही पाहिलेत का, गोव्याचं फिलिंग आहे, प्रॉपर गोव्याचं फिलिंग आहे. सुंदर आहे, बट अवतार ठीक नाहीये. ठीक आहे, थंडी आहे म्हणून मी जॅकेट घालून बसली आहे.
Welcome drink, lemon lime.
Yes, thank you.
Hmm Preeti, जरा मजा घे.
नाही, मला नाही आवडत.
अरे हे ना.
हे पितो ना.
ए टेस्टी आहे, टेस्टी आहे प्रितीश.
हे खायचं नको मला.
लाटांचं स्पीड
लाटांचा आवाज आहे. मला ना सुरुवातीला असं वाटलं कोणीतरी उडीच मारते, स्विमिंग करते. आम्ही ना ड्रिंक घेत नाही, बट आम्हाला त्याने ना चकना आणून दिलाय. या ज्यूस सोबत जरा लाटा बघून येऊया, कारण खूप छान आवाज यायला लागलाय. आणि आता जेवण येस तोपर्यंत वेळ आहे, तर लाटांचा आनंद घेऊन येऊया. बड्डे बॉय, ओय birthday boy, happy birthday to you. किती वेळा मी तुमचा आज बर्थडे सेलिब्रेट केलाय बघा. हाय का चकना
किती मस्त वाटतं. जरा शूट घ्या.
खूप छान वाटते, खूप खूपच सुकून आहे, सुकून.
अरे,
अंगावर येणार नाही ना?
आलं का पाणी?
आलं.
लय भारी होतं.
ला थांब, लाटा येऊ दे. आले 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 आले. अशी एकदम अशी मोठी आहे, मोठी आहे.
मोठी आली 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 आली. हो बघ आता बघ.
बालीमधला हा आमचा पहिला दिवस होता, म्हणून कदाचित आमच्या एजन्सीने म्हणजे टूर एजन्सीने अगंग टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आमच्यासाठी हा रोमॅन्टिक डिनर ठेवला असेल. पण त्यांना कुठे माहिती होतं की आमचा बड्डे म्हणजेच आहोंचा बड्डे आणि ॲनिव्हर्सरीसुद्धा होती आज, जी इतक्या छान पद्धतीनं सेलिब्रेट झाली. आम्ही दोघांनी मस्त रोमॅन्टिक डान्सही केला, जो आमच्या प्रितीशने शूट केला.
आता उड्या मी इथं मारल्या. आता टेबल बघा, आम्ही येईस तोपर्यंत किती छान सजलाय.
माझं हे ऑफलाईन लावलं. काय टेस्ट?
कशी आहे टेस्ट?
नाही, खाल्ली नाही अजून.
वाव, राईस साठी बघ किती छान दिले.
पहिलं सूप.
खरंच खूप भारी होतं हे डिनर आणि टेस्टीही होतं. पण जसं की आता तुम्हाला कळालं असेल की मी नाही यांचं फूड एन्जॉय करू शकत आहे. मी यामधला फक्त राईस, भाज्या आणि फळंच एन्जॉय केली. मासासुद्धा मला इतका काहीसा नाही आवडला. या दोघांनी मात्र खूप छान एन्जॉय केलं आणि त्यानंतर मी मात्र नारळ पाण्यावरती तुटून पडली आहे. इथे अशा पद्धतीनं हनीमून कपलसाठीची सिटिंग अरेंजमेंट ठेवली आहे, जी मी सुद्धा एन्जॉय केली. काही फोटोज काढले, व्हिडिओज बनवले. खूप छान दिवस गेला आजचा. आणि हे बघा, असा काहीसा टोटल व्ह्यू होता जो अगदी गोव्यासारखा वाटत होता. अ, चला जाता जाता इथे हा झोकाळा दिसलाय जो मी खेळून घेते. मला ना सगळं करायचं असतं, जे जे दिसतं, जे जे आपल्याला तिथे एन्जॉय करण्यासाठी अवेलेबल असतं, त्या साऱ्या गोष्टीचा मला आनंद घ्यायचा असतो. नंतर असं वाटायला नको की चला हे राहून गेलं आपल्याकडून, ते तिथं होतं, तिथे तो फोटो काढायला हवा होता, तिथे तो तसा व्हिडिओ बनवायला हवा होता. नाही, असं काहीही उरलं नाही पाहिजे. आणि आत्ता आम्ही पोहोचलोय आमच्या हॉटेलवरती. अशा पद्धतीनं आजचा दिवस एंड होतोय आणि बऱ्यापैकी लेट होतोय बरं का हा दिवस एंड, कारण अगदी सकाळी सकाळी सुरू झालेला हा दिवस लिटरली आम्ही रात्री म्हणजेच त्यांच्या टायमिंगप्रमाणे अकरा वाजता बहुतेक आम्ही रूमवरती पोहोचलो होतो. तर रूम अशी अगदी टकाटक व्यवस्थित करून ठेवण्यात आली आहे आणि आज पुन्हा एकदा या अशा पद्धतीनं सजवण्यातही आलेली आहे. जेव्हा आम्ही मालदीवला गेलो होतो ना, तर तिथे अ, अशाच पद्धतीनं त्यांनीही पाना फुलांनी सजवून आणि बऱ्यापैकी शॅम्पियन वगैरे देऊन अ, आमचा सेले सेलिब्रेट केला होता बड्डे. म्हणून मीही इथं आल्यानंतर शोधत होते की यांनीही शॅम्पियन वगैरे दिली आहे का, जरी आम्ही पित नसलो तरी आमच्या फॅमिली फ्रेंडसाठी होईल, पण यांनी दिलीच नव्हती. जाऊ द्या, ठीक आहे.
जाणार की काय, हौसेने घेऊन गेली आहे कपडे. किती शॉपिंग केली तुम्ही पाहिलंच, पण पहिला दिवस हा फक्त एका ड्रेसवरतीच झालाय, तोही जुना आहे, न्यूवाला नाही आहे हा. ओके, बाय, गुड नाईट, उद्या भेटू. मी पण यांच्यासारखी बोलायला लागली, असं बोलतात इथे सुलन, हॅलो how are you, <laughs> असं गुड नाईट, बाय.